नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय ताजी वेलेली असून सध्याला 9 ते 10 लिटर दूध सध्याला चालू आहे. खाली गोरा आहे. व्हिडिओमधील 2 नंबरची गाय 3 ते 4 दिवस खाली व्हायला असून खाली कारवड आहे. हिची दूध देण्याची क्षमता सरासरी ताजं दूध 9 ते 10 लिटर चालू आहे. व्हिडिओमधील 3 नंबरची गाय पहिल्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील 4 नंबरची गाय पोटात तिसरा असून हिची दूध देण्याची कॅपॅसिटी 20 प्लसपर्यंत आहे. ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असतील त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. खात्रीशीर व योग्य दरात तुम्हाला घरगुती व मार्केटला गाय खरेदी करून मिळेल. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व रोजच्या रोज नवीन व्हिडिओ बघण्याचा आनंद घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सडाच्या व अंगाच्या बोलीत गाय खरेदी करून मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.